किल्ले भुदरगड येथे paramotoring, paragliding, zorbing wall, water boating, kayaking, telescope व फ्लोटिंग जेटी यासारख्या साहसी खेळांचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले की, छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श लाभलेला ऐतिहासिक किल्ले भुदरगड पर्यटनदृष्ट्या विकसित होत असून बालोद्यान, तलावातील बोटिंगसह विविध सोयीसुविधा उपलब्ध केल्या आहेत. नव्याने सुरू होणारे पॅराग्लायडिंग पर्यटकांसाठी पर्वणी ठरणार असून किल्ल्याचे संवर्धन व पर्यटन वाढीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास के जी नांदेकर, बाळकाका देसाई, नाथाजीराव पाटील, नंदकुमार ढेंगे, दत्ताजीराव उगले, कल्याणराव निकम, मदनदादा देसाई, ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, दौलतराव जाधव, जयवंतराव चोरगे, संग्रामसिंह सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.